नमस्ते, Sapkal tai recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळाच्या सालपापड्या किंवा वाफेवरचे पापड. तर मी पहिल्याच वर्षी बनवलेले आहेत, खूप छान पापड्या झालेल्या आहेत. फक्त एक वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. सालपापड्या दोन तीन प्रकारे बनवतात, पण मी दोन तीन दिवस तांदूळ भिजवून या पापड्या बनवलेल्या आहेत. तीन दिवस रेशनचा तांदूळ भिजवलेला आहे आणि नंतर मिक्सरला वाटून या पापड्या अशा बनवलेल्या आहेत. किती छान झालेल्या आहेत बघा, मस्त किती छान फुगल्यात. कलरच्या पण थोड्याशा बनवलेल्या आहेत, खूप छान लागतात आणि दिसतात पण खूप छान. तर ह्या पापड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत आपण आज. बघा, एवढी छोटी पापडी आणि खूप मोठी फुगलेली आहे. तर रेशनचा तांदूळ एक वाटीच घेतलेला आहे आणि तीन दिवस भिजवून चौथ्या दिवशी काढून फॅनला सुकवून घेतलेले आहेत हे तांदूळ. आता हे तांदूळ आपण थोडे थोडे करून मिक्सरला वाटून घ्यायचे. तर थोडे असल्यामुळे मी मिक्सरलाच वाटून घेते, जास्त जर करणार असेल तर तुम्ही गिरणीवर सुद्धा दळून आणू शकता. आणि असं बारीक चाळणीने हे चाळून घ्यायचं पीठ, एकदम बारीक चाळणी असते त्याने चाळायचं, म्हणजे एकदम छान होतात पापड्या. असं पूर्ण तांदूळ आता मी चाळून घेतलेले इथं. तर ह्याच्यामध्ये एक चमचा खसखस घातलेली आणि एक चमचा मीठ घातलेले. ह्याच्यात सोडा पापडखार वगैरे काही घातलेला नाही. खूप छान फुगतात तरी पण पापड्या आणि टेस्ट पण खूप छान लागते. या पद्धतीने एकदा तुम्ही पापड्या करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर Sapkal tai recipes या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान आता पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आणि आता आपण थोडंसं एक तास हे पीठ झाकून ठेवू, कारण थोडंसं जास्त वेळ सुकले आहेत माझ्याकडून तांदूळ. जास्त सुकवायचे नाही, थोडेसे ओलसर असतानाच वाटून घ्यायचे, तर म्हणजे भिजत ठेवायची गरज नाही लागत. आणि एक तासानंतर बघा, हे थोडं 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 घेतलेलं आहे दोन वाटीत काढून कलरमध्ये हे कराय करण्यासाठी. थंड पाणी घेतले मोठ्या ताटात आणि एका पातेल्यात गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. टोपलं घ्यायचं आहे त्याच्यावर ठेवण्यासाठी. अशा दोन तीन प्लेट घेतलेल्या आहेत, दोन तीन प्लेट लागतील आपल्याला, सुई एक लागणार आहे. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर अशी प्लेट ठेवायची पालथी. तीन चार सेकंद थोडीशी पापडी कोरडी पडल्यासारखी वाटली की लगेच पलटी करायची प्लेट आणि पाठीमागून इकडून थोडंसं आणखी पाच सेकंद वाफवून घ्यायची. काढून लगेच प्लेट थंड पाण्यामध्ये टाकायची आणि थोडंसं असं फिरवायचं, तोपर्यंत दुसरी ठेवून घ्यायची आणि सुईच्या टोकाने ही पापडी अशी मस्त काढून घ्यायची.
किती छान झालेत बघा. पहिल्याच वर्षी मी बनवलेत. मला सुद्धा वाटत होते हे पापड्या बनवायला खूप अवघड आहेत, पण काही अवघड नाही. कलरची आता करून घेतलेली मी एक हिरवी आणि दोन तीन कलरच्या केलेल्या आहेत पापड्या. तुम्हाला कलरच्या नसतील आवडत तरी नुसत्या पांढऱ्या केल्या तरीसुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला पांढरे तीळ जर आवडत असते ते घातले तरी चालेल चालतील. जिरे पण घालतात कोण कोण, फक्त मी मीठ आणि खसखस घातलेली. थंड पाणी घ्यायचं आहे ताटामध्ये, थोडासा बर्फ घालून घेतलेला आहे, म्हणजे कसं पटकन निघते पापडी. सात आठ पापड्या का करायच्या झाल्यानंतर हे पाणी परत बदलायचं आणि थंड पाणी घ्यायचं ताटामध्ये परत, कारण नंतर गरम होतं पाणी ते प्लेट ठेवल्यामुळं. आणि ठेवताना अशा टोपल्यावर ठेवून घ्यायच्या तर किंवा सूप असेल तर त्याच्यावर ठेवायच्या तर, आणि नंतर कॉटनच्या कपड्यावर घरातच सुकवल्या तरी चालतील, उन्हाची अजिबात गरज नाही. आणि घरातच बसून मस्त आपण सावलीला ह्या पापड्या करू शकतो, उन्हात जायची अजिबात गरज नाही. घरातसुद्धा मस्त छान सुकतात फॅनच्या हवेला लगेच. बघा ही हिरव्या कलरची सुद्धा किती छान झालेली आहे पापडी. आणि प्रत्येक वेळेस प्लेट ही काय करायची, एकदम कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घ्यायची. ओली जर प्लेट ठेवली तर पापड्या निघत नाहीत, म्हणून एक कॉटनचा कपडा जवळ ठेवायचा प्रत्येक वेळेस. ही काय करायचं, कोरडी करायची प्लेट आणि तेल वगैरे अजिबात लावायचं नाही प्लेटला, फक्त कोरडी करून घ्यायची प्रत्येक वेळेस. आता जराशी मोठी करू आपण साईजने, तुम्हाला जशा लहान मोठ्या जशा आवडतील तशा तुम्ही करू शकता. अशा मोठ्यासुद्धा बघा किती छान होतात, अजिबात तुटली वगैरे नाही पापडी. तर नक्की या पद्धतीने तुम्ही पापड्या करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.